Solapur महापालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उमेदवारांच्या अर्ज भरण्यासाठी शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. नॉर्थ कोर्ट मैदानात सकाळपासूनच उमेदवारांची रेलचेल लागलेली आहे. तब्बल सात वर्षानंतर आलेल्या या निवडणुकांसाठी जनतेसह उमेदवारांमध्ये भरपूर उत्सुकता लागलेली आहे. त्यांच्या सर्व प्रतिक्रिया आणि त्यांची हालचाली आपल्याला सर्वात जलद गतीने पाहण्यासाठी मिळणार आहे फक्त आणि फक्त BR News चॅनलवर.
सर अध्यक्ष नाही, अजून पार्टीकडनं अद्याप बी फॉर्म आलेला नाही आहे, पण जे इच्छुक आहेत त्यांनी आज जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा संभाव्य उमेदवार म्हणून बरेच लोक या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, पण जे पार्टी आदेश देईल त्याचं पालन आम्ही करणार.
तुम्ही प्रभाग आठ मधून काय चर्चा होती तुमची?
नाही, प्रभाग दोन मध्ये
सर, आज कोण कोण भरले तुमच्यासोबत?
बाकी मी सध्या इकडे एकटाच आलो होतो सर्व त्या भागातल्या नागरिकांसोबत, पण या ठिकाणी अनेक लोक आमच्या प्रभागातले भरलेले आहेत.
बाकीचे तीन उमेदवार फायनल झालेत का?
नाही, अजून कोणाचे फायनल झालेले नाही.
संभाव्य कोण संभाव्य कोण असू असू शकते?
मी एवढा मोठा <laughs> कार्यकर्ता नाही की मला संभाव्य नावं माहीत असतील. जे पार्टी बी फॉर्म देईल त्याला हे पालन.
नमस्कार, प्रभाग क्रमांक पाच मधून अनुजा गणेश तोडकरी आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय प्रतिक्रिया आहेत अर्ज भरल्यानंतर?
मला अर्ज भरल्यानंतर खूप छान वाटत आहे.
कोणत्या पक्षाकडून भरला?
अ, शिवसेना uddhav thakeray.
जनतेचा कस कसा प्रतिसाद आहे प्रभागामध्ये?
आहे, प्रतिसाद आहे.
निवडून आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात असा कोणता निर्णय घेणार आहे जो जनतेसाठी फार उपयोगाचा ठरेल?
मी महिलांसाठी रोजगार पहिलं हे करणार आहे. अ, नंतर स्वच्छता तर आहेच, आपल्याकडे बरेचसे काम झालेले आहेत, तरी पण मी आणखीन अ, काम करण्याचा प्रयत्न करेन.
महिला म्हणून महिलांसाठी काही नवीन सुविधा वगैरे, काही उपाययोजना काही करायचा विचार आहे?
बचत गटामार्फत त्यांना कर्ज वाटप वगैरे करणार आहे.
उमेदवार तसे भरपूर आहेत, तुम्ही त्या उमेदवारांपेक्षा वेगळे कसे, काय सांगणार जनतेला?
माझे अ, दीर सोमनाथ संगप्पा तोडकरी हे माजी परिवहन सभापती होते. त्यांनी बरेचसे उपक्रम केलेले आहेत आपल्या वाड्यामध्ये. मग अ, त्यांच्यामार्फत आणखीन त्यांचे सल्ले वगैरे घेऊन मी आणखीन अ, प्रयत्न करेन, आणखीन जनतेसाठी प्रयत्न करेन आणखीन.
निवडणुकीची तयारी कशी चालू आहे?
निवडणुकीची आहे तयारी सुरू आहे आमची आणि आणि होम टू होम प्रचार करणार आहे मी.
पक्ष पक्षाने तुमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, पक्षासा पक्षासाठी काय संदेश?
पक्षासाठी मी एकनिष्ठ तर आहेच आहे आणि त्यांनी दिलेल्या संधीचं मी सोनं करून दाखवेन.
नमस्कार, प्रभाग क्रमांक पाच मधून बिजू प्रधाने आपल्या सोबत आहेत. सर, अर्ज भरला?
आत्ता आम्ही आमच्या सहकार्यासमवेत जाऊन आज अर्ज भरलेला आहे.
काय प्रतिक्रिया आता तुमच्या व्यक्त करणार आहे तुम्ही जनतेसाठी?
आज सोमवारच्या या शुभदिनी श्री सिद्ध सिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यनगरीतून आणि श्री खंडोबरायाचा आशीर्वाद असलेल्या बाळे या भूमीतून मी बिज्जूअण्णा प्रधाने असेल, माझ्या सहकारी मंदाकिनीताई तोडकरी असतील, माझे सहकारी नागनाथ मेंबर क्षीरसागर असतील, आम्ही सर्वांनी आज भारतीय जनता पार्टीकडे आज या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
पक्षाने जो तुमच्यावर विश्वास दाखवला आहे, पक्षासाठी काय संदेश आहे?
पक्षासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून आम्ही काम केलेलं आहे आणि आम्हाला नक्कीच आशा आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्वच शहराचे अध्यक्ष असतील, आमदार असतील, सर्व पदाधिकारी असतील, आमच्या सर्वांच्याच अर्जाचा विचार करतील. कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल काम करत असताना, त्याचबरोबर माझे सहकारी मंदाकिनी तोडकरी ह्या माजी नगरसेवक म्हणून त्या भागात काम केलेले आहेत. त्याचबरोबर आमचे दुसरे नगरसेवक नागनाथ मेंबर क्षीरसागर यांच्या पत्नीसुद्धा त्या भागात नगरसेवक म्हणून काम केलेले आहेत. ह्या सर्वांना कामाचा दांडगा अनुभव आहे आणि त्यामुळे आमच्या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत, अडीअडचणी आहेत आणि आम्ही त्या सोडवण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे आम्हाला मतदारावरती विश्वास आहे की मतदार आम्हाला या ठिकाणी नक्कीच विजयी करतील.
जनतेला काय संदेश देणार आहात निवडणुकीसाठी?
जनतेला मी एवढंच सांगेन की मतदार राजांना की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्याने चोवीस तास आपल्या संपर्कात असतो. कुठल्याही अडीअडचणी जनतेच्या आल्या तर आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. जनतेने एवढं सांगेन की जो काम करणारा माणूस आहे, जो तुमच्या हाकेला ओ देणारा माणूस आहे, अशा आपण उमेदवाराला आपण निवडून द्यावं, एवढीच आमची सर्व मतदारांना कळकळीची विनंती राहील.
मंदाकिनी सुरेश तोडकरी, प्रभाग क्रमांक पाच बाळे या ठिकाणी ह्यामधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दोन हजार बाराच्या माध्यमातून मी ह्या दोन हजार बारा ते सतरा ह्या ठिकाणी मी बाळे प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार सतराच्या वेळेस पण मी निवडणूक लढवलेले आहे. गेले अनेक वर्ष अनेक वर्ष मी सामाजिक कार्य करत आहे. अनेक बाळ्यातल्या समस्या आहेत, खूप मोठा प्रभाग आहे या ठिकाणी. गेली दहा वर्ष दहा ते पंधरा वर्ष झालं मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करते आहे. मतदार लोकांच्या अनेक प्रतिक्रिया आहेत, बाबा आपण आणि गेल्या वर्षी त्यांच्या प्रत्येक वैयक्तिक कामाला धावून जातो, तर त्यांच्या खूप छान प्रतिक्रिया आहेत, बाबा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि सिद्धेराम सिद्धेरामाच्या चरणी प्रार्थना आहे की आणि खंडेराच्या चरणी प्रार्थना करून सांगते की बाबा माझा मतदार जो, जो नागरिक मतदार बंधू भगिनी असतील या सगळ्यांनी विश्वास ठेवला की बाबा मी तुमच्या पाठीशी आहे. फक्त निवडणूक माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी जो काय पक्ष निर्णय घेईल त्याच्या आम्ही पाठीशी असेल किंवा आम्ही उमेदवार भरलेले आहे या ठिकाणी.
तुम्ही एक महिला आहात, आता निवडून आल्यानंतर ना महिलांसाठी पहिला निर्णय काय घेताल?
माझा पाळे बाळे प्रभाग हा खूप मोठा प्रभाग आहे आणि बाळेमध्ये अनेक महिला माझ्या बेरोजगार आहेत किंवा घरात बसल्या ठिकाणी त्यांच्या हाताला काम नाही, तर महिलांच्या एक माध्यम माध्यम आहे की बाबा त्या माझ्या प्रभागातून अनेक ठिकाणी म्हणजे परगावी वगैरे ठिकाणी कामाला जातात, तर महिलांच्या घरी बसून त्यांच्या हाताला काम कसं मिळेल आणि त्या महिलांना घर बसल्या त्यांच्या हाताला घरगुती व्यवसाय वगैरे कुठला असेल हे मिळवून द्यायचं माझे पहिले प्राधान्य असेल. वयस्कर लोक असतील, वृद्ध लोक असतील, त्यांना बाळे प्रभागामधून बसण्यासाठी फिरण्यासाठी विरंगुळा म्हणून एक बागबगीचाचे एक स्वप्न आहे त्या ठिकाणी. कामाच्या माध्यमातून माझी कामाची पावती आहे, विकास कामाने केलेले आहे, समाजकार्य केलेलं आहे. ह्या कामाच्या माध्यमातून एक नागरिकांवरती विश्वास ठेवलेला आहे आणि त्या कामाच्या पावतीवरती त्या ह्याच्यावरती वाटते की बाबा नागरिकांनी आपल्याला मला मतदान करावं.
विश्वास तर आहे.
माझे मार्गदर्शक प्रथमेश दादा कोटे, आम्ही कोटे समर्थक म्हणून पक्षात प्रवेश केला. तर दहा आणि अकरा नंबर हा महेश अण्णा यांचा घरकुल भाग. पहिल्यापासून महेश अण्णा कोटे म्हणून तिथं आजपर्यंत कुठलाही पक्ष चालला नाही. तरी आम्ही देवेंद्रदादा कोटे व सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेशदादा कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपमध्ये प्रवेश केला, तर उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
अकरा अ मधून मी आता फॉर्म भरलेला आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
आता हे झाल्यानंतर बोलू की दादा.
आज उम- उमेदवारी भर अर्ज भरला आहात, कुठल्या प्रभागात काय?
नमस्कार, मी नगरसेविका श्रीमती जॉन फुलारे, प्रभाग पंधरामधनं मी आज उमेदवारी अर्ज भरलेले भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि ओबीसी सोडून सर्व फॉर्म भरलेले आहेत.
कशा पद्धतीनं पक्षानं पक्षानं आपल्याकडं विश्वास दाखवलेला आहे, काय वाटतं आज, काय नागरिकांना आवाहन कराल?
आपण बघायला गेलो तर जे माझं कामाचा जो विकास आहे, जे मी आजपर्यंत गेले दहा वर्षापासून जे लोकांची जी सेवा करत गेल्या अनेक माध्यमातून, जे जनतेने मला जे कौल दिले की एक महिला म्हणून सनी एका महिलेच्या पाठीशी राहून सनी जनताने मला, माझे युवक बांधव, माझे वृद्ध लोक, माझ्या बहिणी, माता बहिणींनी जे मला विश्वास दाखवला की त्यांनी मला जे लोकांच्या जनतेसाठी मला निवडून त्यांनी दिलेला आहे आणि तो विश्वास मी साध्य करून त्यांनी जनतेपर्यंत गेले दहा वर्ष कुठलेही आपण लोकांचं चांगला गोरगरीब लोकांसोबत चांगल्या पद्धतीने राहून त्यांनी त्यांचा वापर करून त्यांनी आपण काम केलेलं आहे समाजामध्ये मी अनेक माध्यमातून आणि त्या जनतेने मला कौल देऊन त्यांनी पुन्हा एकदा मला संधी दिली की भारतीय जनता पार्टीने माझे कार्य काम बघून त्यांनी मला पुन्हा एकदा पक्षामध्ये घेऊन त्यांनी मला तिकीट देण्याची संधी दिली.
कुठल्या प्रभागात?
प्रभाग क्रमांक अठरा ड मधून आपण आज फॉर्म भरलेला आहे.
काय रणनीती?
भारतीय जनता पार्टीच्या त्या चिन्हावर भरणार आहे.
कशा पद्धतीचा पुरस्
ए बी फॉर्म आलाय?
आम्ही आशावादी आहे, कार्यकर्ता कधी आशावादी असतो आणि शंभर टक्के निश्चित मिळेल.
मिळेल.
नागरिकांना काय आवाहन कराल?
गेल्या ज्या दहा वर्षापासून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी मागं आपल्या प्रभाग क्रमांक अठरा जे थांबले आहे, त्याच त्याच गतिमान विकासाकडे याच्याही पुढे विकास करून आपण ज्या नागरिकांनी ज्या जे कौल दिल्यात गेल्या दहा वर्षामध्ये ते सार्थक ठरवू.
प्रभाग क्रमांक आठचा आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि प्रभागाच्या विकासासाठी मी निवडणुकीला उभा आहे. सर्व
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेला एवढंच म्हणायचं आहे की तीन टर्म झालेत भाजपचे तिथं उमेदवार आहेत, आता एकदा मला संधी द्या. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची तुतारीला विकासासाठी मी उभारलेला आहे, एकदा मला पण संधी द्या.
पक्षाला पक्षानं आपल्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला, पक्षाला काय सांगाल?
पक्षाने मला उमेदवारी दिली, पक्षाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक सात ड हां, सर्वसाधारण आहे आणि पक्षानं तिकीट दिलं तर मी उभारणार आणि जर द्या मा- आमच्या श्रीकांत गाडगेला दिलं तर मी श्रीकांत गाडगेचा प्रचार करेन. शंभर टक्के मी माझं काढ काढून घेईन.
जी पक्षाचे उमेदवार असेल त्याच्या मागं मी राहणार.
नमस्कार, प्रभाग क्रमांक पाच मधून अलका भवर आपल्या सोबत आहेत. उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
हो मॅडम.
काय प्रतिक्रिया आहे तुमची भरल्यानंतर?
खूप छान वाटतं आणि अ, जनतेतून प्रतिसाद खूप छान आहे.
जनतेचा प्रतिसाद आहे प्रभागातून?
आहे शंभर टक्के.
काय विकास कामं करणार निवडून आल्याबरोबर लगेच पहिल्या शंभर दिवसात?
पहिल्या शंभर दिवसात पहिला मी अ, तसं बघायला गेलं तर मा- विजयकुमार देशमुख मालकांच्या निधीतून भरपूर अशी कामं झालेली आहेत. ते जेही राहिले असेल ते शंभर टक्के मी करण्याचा श- प्रयत्न करेन.
आता तुमचा जनतेला काय संदेश असेल की जनतेने तुम्हाला कसा प्रतिसाद द्यायला पाहिजे या निवडणुकीमध्ये?
आतापर्यंत मी प्रभागात उतरून आणि ज जनसामान्यापर्यंत पोहोच उतरून काम केलेलं आणि सगळं सर्वांचा सपोर्ट आहे आणि शंभर टक्के मला गॅरंटी जनता मला सपोर्ट करेल.
जनतेने तुम्हालाच निवडून द्यावं म्हणजे तुम्ही इतर उमेदवारांपेक्षा वेगळे कसे?
कारण जे राज्य सरकारच्या अ, र- केंद्र सरकारच्या सर्व योजना राबवलेत आणि दररोज जनतेत राहून काम करणारे आम्ही हे उमेदवार आहोत. र- रोजच्या रोज जनतेत गाठीभेटी घेतो, प्रत्येक त्यांच्या अडचणी सोडवत, रस्ते, ड्रेनेज काय असेल छोट्या मोठ्या अडचणी शंभर टक्के आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी की आम्ही योग्य उमेदवार आहे आणि त्यांनी जनता आम्हाला सपोर्ट करणार. आणि आम्ही जनता दरबार घेतो, कुठलेही कार्यक्रम असू दे, काय असू दे, जनतेने कुठल्याही सुखादुखात नेहमी सहभागी असो, त्यांना काही अडचणी असेल तर आम्ही सोडवतो.
निवडून आल्यानंतर तुम्ही एक महिला आहात, महिलांसाठी काही वेगळी व्यवस्था वगैरे काही करणार आहे असं काही विचार आहे?
महिलांसाठी सर्वप्रथम तर मी माझ्या ह्याच्यात प्रभागा प्रभागामध्ये बाळे प्रभागामध्ये अं, रुग्णालय, अं, प्रसूती रुग्णालय हे करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मल्टीपर्पज हॉस्पिटल करण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या काही अडचणी असेल ते शंभर टक्के मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. आतापर्यंत मी करत आलेलीच आहे, काही नसताना, कुठलंही पद नसताना मी सर्व कामं करत आले. आता तर मग शंभर आणि कसं असतं नगरसेवक म्हणलं ना, काय तर वरनं सत्ता मिळाली की माणूस शंभर टक्के काम करू शकतो.
तुमची तयारी कशी आहे का निवडणुकीसाठी?
एकदम छान, शंभर टक्के तयारी झालेली आहे परिपूर्ण.